नाशिक लोकसभेमध्ये आजवर कधी कुठली संत व्यक्ती खासदार झाली नाही किंवा खा खासदारकीसाठी उभी राहिली नाही, तर तुम्हाला असं का वाटलं की नाशिकचं खासदार म्हणून तुम्ही उभं राहावं आणि जनसेवा करावी?
की आमचा जय बाबाजी बुद्ध परिवार आहेत आणि त्या परिवाराने विचार केला काही परिस्थिती राजकारणाची आहेत आणि त्या परिस्थितीला अनुसरून एक बैठक करण्यात आली आणि त्या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला की यावेळच्या लोकसभेमध्ये आपण बाबांनाच काय करू या ठिकाणी या लोकसभेचा उमेदवार म्हणून काय या रणामध्ये उतरूया. आणि ज्या ज्या वेळेला राजकीय सत्ता चुकीचं काम करते त्याला धर्मसत्तेला हातात दंड घेऊन त्या त्यांचं काम करावं लागतं. आज अलीकडे आपण बघतो की राजकारणाचा अर्थ म्हणजे काय झालेला आहे, राजकारण म्हणजे पैसे कमवण्याचं साधन किंवा एक धंदा व्यवसाय ज्याला दृष्टिकोन बा आपण म्हणतो त्या दृष्टीने पाहिलं जातं. मात्र राजकारणाचा खरा अर्थ अर्थ की आमचे बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेला आहे की त्यांनी सांगितलं की राजकारण म्हणजे काय की समाजसेवा करण्याचं प्रभावी साधन म्हणजे राजकारण आहे.